नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा छान अशा तारळी आणलेल्या आहेत आणि मस्त असं तारळीचं आहे ना मालवणी पद्धतीने झणझणीत रस्सा करते. त्याच्यासाठी बघा मी तारळी घेतल्या. तारळी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेले आहेत. तर ह्याच्यासाठी साहित्य घेतलंय मी. इकडे घेतले आल्याचा तुकडा घेतलाय, लसूण घेतली आहे, कोथिंबीर, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत, एक छोटासा कांदा घेतलाय, एक टॅमॅटो घेतलाय आणि ओलं खोबरं घेतले. त्याचबरोबर आहे ना ही त्रिफळं घेतलेत, म्हणजे तिसलं घेतलेत. त्यातलं फक्त मधला जो हे आहे तेच फक्त मी घेणार आहे, कारण ते बारीक वाटलं जात नाही. आणि इकडे मी मिरच्या आणि एक चमचा धणे भिजून घेतलेलं आहे. तर बघा एक तास मी मिरच्या भिजत ठेवल्या होत्या, त्याच्यातच कांदा, टॅमॅटो, ओलं खोबरं, आल्याचा तुकडा, लसूण, कोथिंबीर आणि मिरची जे घेतले हे असं छान बारीक करून घेते. त्याच्यानंतर बघा ही जी तिसलं घेतली होती मी, त्यातला जो मधला गर आहे तो फक्त काढून घेते, मी जास्त घेतली नाही आहे. छान असं बारीक वाटून घेते. तर बघा आपला मसाला सुद्धा असा छान झालेला आहे. जी तारळी घेतली आहे त्यांना अगोदर हळद लावून घेते. थोडीशी हळद लावून घेतली आहे. आता हे 5 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. टोपसुद्धा बघा आपला छान तापलेला आहे. तेल टाकते, लसूण टाकते, थोडासा हिंगाचा वापर करते आज. नंतर बघा आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला घेतलाय, तो घरगुती मसाला सुद्धा मी आज वापरते ह्याच्यामध्ये. नंतर जो आपण मसाला करून घेतलाय तो मसाला टाकते. तर बघा आपला मसाला असा छान फ्राय झालाय. चवीनुसार मीठ घेतलंय, ते मीठ टाकते. आणि आता बघा जे पाणी घेतलंय ना, आपल्याला जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी टाकायचंय, तर पाणी टाकते.
कोकम बघा, कोकम छान असं याच्यामध्ये टाकून घेते, कारण अशी आंबटशी कढी करते. त्याच्यानंतर तिसलं जी घेतली होती ती टरफळ मी बारीक केली नव्हती, ती आता याच्यात टाकते. बघा छान असं मंद गॅसवर उकळवून घ्यायचंय. तर बघा आपण खोलून बघूया का छान अशी उकळी यायला लागली. गॅसची फ्लेम फुल करते. म्हणजे नेहमी आपण व्हिडिओ बघतो पण लाईक करायचं राहून जातं, तर लाईक केल्यानंतर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन प्रेस करून पुढे जाण्यासाठी मदत करा. तर बघा आज आम्ही मिक्स मच्छी आणली होती, बोंबील आणले थोडेसे, तारळी आणली होती आणि बांगडा आणला होता. तर जे हा मसाला जो आहे तो हा मसाला मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. मी हळद बरोबर आहे ना कोकमाचा रससुद्धा लावून घेतला होता. तर आता ह्याच्यामध्ये मीठ नाही आहे, तर आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्या अगोदर बघा रशाला छान अशी आपल्या उकळी आलेली आहे. तर जी तारळी घेतल्यात त्या मी तारळी याच्यात सोडते. बघा आता मंद गॅसवर आहे ना फक्त 5 मिनिटासाठी असं छान शिजवून देते. इकडे जी मच्छी घेतली आहे त्याच्यामध्ये मीठ टाकते, त्याचबरोबर आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला लावून असं मस्त मच्छीला लावून फ्राय करून घेते. मंडळी हा कुठलाही फिल्टर नाही आहे, हा बघा मसाल्याचा ओरिजिनल कलर आहे किंवा आपल्या मसाल्यामध्ये कोणतेही कलर मिक्स नाही आहे. आता हे छान असं मिक्स करून घेते अगोदर आणि संपूर्ण मच्छीला लावून मच्छी अशी छान फ्राय करून घेते. तर बघा 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, आपली कढीसुद्धा अशी छान उकळलेली आहे. आता फक्त हलक्या हाताने फिरून घेते आणि बाजूला करून ठेवून देते, कारण मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही. मग अशी मस्त मच्छी आपली तयार झाली आहे, म्हणजे कढी आपली तयार झाली. थोडंसं बघा तांदळाचं पीठ घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार असं मीठ टाकते आणि आत्ता जी आपण मच्छी मॅरिनेट करून ठेवली, बाजूला मसाला लावून ठेवली आहे, ती मच्छी अशी छान याच्यामध्ये फ्राय करून आपलं कोटिंग करून घ्यायची आहे. तर बघा बोंबील असे छान कापून घेतलेत.
पिठाला आहे ना, सॉरी मच्छीला आहे ना जास्त पीठ पीठ सुद्धा नाही झालं पाहिजे, त्याच्यामुळे बघा एक्स्ट्रा जे पीठ होतं ते काढून टाकते. तर बघा आपली मच्छी अशी छान टाकून झाली, एक बाजूने अशी मस्त फ्राय झाली आहे बघा. पलटी करून घेते. तर बघा आपली एक बाजूने अशी मच्छी छान फ्राय झाली आहे. तर मंडळी अजूनपर्यंत कोणी सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझ्या recipe तुम्हाला कशा वाटतात आवर्जून कमेंटमध्ये कळवा. बघा छान अशी आपली मच्छीसुद्धा फ्राय झालेली आहे. फ्राय म्हणजे पलटी करून झालेली आहे. आपली एक बाजूनी मच्छी अशी छान फ्राय झाली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनी पलटी करून घेतली. मस्त मच्छी अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आपली मच्छीसुद्धा अशी छान फ्राय झालेली आहे. गरम गरम भाकरीसुद्धा तयार आहे. तर बघा बांगडा, त्याच्यानंतर तारळी आणि मस्त असे कुडकुडीत बोंबील फ्राय. आणि बघा मस्त आपला असा तारळीचा रस्सा. बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळी नाही. तर मित्रांनो आज बनवले अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने मालवणी स्टाईलमध्ये तारळीचा रस्सा, त्याच्यानंतर मिक्स मच्छी बनवली, इकडे तारळी फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे आणि कुडकुडीत बघा असे बोंबील फ्राय. हा हा एक नंबर. त्याच्यानंतर भात आहे आणि ज्वारीची भाकरी आहे. तर मंडळी आज बनवलेली ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आहे ना लाईक बरोबर हाईपचं बटन आलेलं आहे, तर हाईपचं बटन देऊन पुढे जाण्यासाठी मदत करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.